नमस्कार मित्रांनो, हे आहे आमचं भिरकोंड गाव आणि इथे मी आहे उभा. तुम्ही पाहता या आमच्या रोडवरती हे मागं दिसते जी बिल्डिंग ती पिकअप शेड आहे. तो संगमेश्वरला जाणारा रोड आहे आणि या साईडला इकडे रोड दिसतोय तो आहे डिंगणी फुणगूस कर्जुवे गणपतीपुळे. आणि हा वरच्या बाजूला जे दाखवतोय तो आमच्या गावाला जाणारा म्हणजे आमच्या वाडीत जाणारा रोड. आणि हा रोड आहे तो जाणार फुणगूस गणपतीपुळे जाकादेवी आणि रत्नागिरीसाठी जातो. त्याच पद्धतीनं हा रोड आहे तो संगमेश्वरसाठी जातो. तुम्ही पाहताय आणि बाजूला जी शेड दिसते आणि या साईडचा वरचा आमच्या गावाला जाणारा व्हिडिओ. आणि इथे आमच्या वरती गावाला जागडे जातानाच वाडीत जाताना तिथे लागतो बोगदा. कोकण रेल्वेचा हा टनेल आहे, एकदम पूर्ण दगडाने भरलेला असा हा पूर्ण संपूर्ण दगडाचा मातीचा कुठेही कणही नाही असा हा आमचा बोगदा. त्यानंतर याच्या बाजूला असलेले इलेक्ट्रिक लाईनचं हे पॅनेल, ही मशीन ज्या पद्धतीने इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर जे बसवले जातात ते या मशीनच्या इथंच आहेत. या सर्व ठिकाणी तुम्ही पाहताय. त्यानंतर पुढे हा आहे टनेल. टनेलवरती इलेक्ट्रिसिटी, आता इलेक्ट्रिक ट्रेन केली कोकण रेल्वे, त्यामुळे वरती तुम्हाला पाहायला भेटेल. अशा पद्धतीचा आहे आमच्या गावातून गेलेला इलेक् कोकण रेल्वेचा बोगदा म्हणजेच कोकण रेल्वेचा टनेल. त्यानंतर आम्ही चाललो पुन्हा शेतामध्ये.
अगडचा.
शेतामध्ये गेल्यानंतर हा आमचा भावाचा मुलगा जो आहे त्याला व्हिडिओ बनवण्याचा खूप शौक आहे.
सो फायनली आम्ही गाईज आलो आहोत आमच्या शेतात. तर ही पाठीमागं दिसते ती वरण आहे, वरण बोलतात त्याला, वरण.
सतत माझ्याकडून मोबाईल घेत असतानाच आणि शूटिंग करताना पहा त्याची रिॲक्शन कशा पद्धतीने हा रिॲक्शन करतोय, जेणेकरून कसा मोबाईल पकडत त्याला कळत नव्हतं, तरीसुद्धा त्याचं हे असलेलं कॅमेऱ्याविषयी आकर्षण, मोबाईलविषयी असलेले आकर्षण.
आणि हा जो शूटिंग करतोय ना, this is our son, my brother sons. Okay, तर आम्ही आलो इकडं आमच्या शेतामध्ये. तर शेतामध्ये तुम्हाला दाखवणार आहोत इकडं लागलेले आंबे. तर आंबे किती लागलेत, खूप सुंदर असे आंबे आमच्याकडे आहेत.
त्यानंतर तो मध्येच काहीतरी करतो आणि पुन्हा हसायलासुद्धा लागतो.
तर आमचं कलम आहे, पण कलमाला यावर्षी काय चाललं नाही.
पहा अचानक तर एक गंमत करतो आणि लगेच मला पळून जायला सांगतोय.
कॅमेरामॅनला सांगतो फोकस कर, कॅमेरामॅन कॅमेरामॅन असा फोकस कर उलटा,
थोडक्यातच पहा कशा पद्धतीने त्याची स्माईल आहे आणि स्माईल देऊन तो पुन्हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी हे बाजूलाच दाखवतोय मी कलम तुम्हाला, ते आमच्या गावात आमच्या शेतात आहे ते कलम.
कॅमेरामॅन असा फोकस, कॅमेराला काही कळत नाही. हे कलम आहे आमचं, त्याच्यावरती काय लागलं नाही यावर्षी. तर आम्ही जाणार आहोत पुढं. आंबा आहे, तर आमचा आंबा एवढा भरपूर लागलाय ना, तर कॅमेरामॅनला सांगतो कॅमेरामॅन वरचा वरचं बटन दाबा.
अशा प्रकारचं कलम आहे आमच्या इथं आणि हे आमचं शेत आहे. तर या शेताचा आमचा भावाचा मुलगा बघा त्याची रिॲक्शन कशा पद्धतीने फोटो आणि व्हिडिओ रेकॉर्ड करतोय.
तर तुम्हाला मी दाखवणार आता आंबे आमच्या शेतामध्ये लागलेत ते. तर हा जो कॅमेरामॅन आहे तो कॅमेरामॅनचं मला नाव आहे श्रेयस मोहिते.
त्याला खूप आनंद वाटतो, कुठे बघतोय त्याला कळत नाही, तरीसुद्धा मोबाईल हातात पकडण्याची खूप त्याची इच्छा आहे.
तर हे आमचे नवीन कॅमेरामॅन म्हणून आयोजित केलंय.
आणि आमचा कॅमेरामॅन मी सांगतोय तो हसतोय खूप.
ते खूप खुश झालेत, एकदम ॲक्टिव्ह, एकदम मस्तपैकी एकदम त्यांचं.
पहा कशा पद्धतीने कॅमेऱ्यामध्ये बघतोय. हा आमचा गावाकडे लागलेला आंबा, त्यावरती लागलेले खूप सारे आंबे पहा, खूप सारे आंबे लागलेत आंब्यावरती, पण हे कच्चे आहेत अजून, जोपर्यंत पिकेल तोपर्यंत मे महिना उजडेल.
त्याला कुणी बिनी खाल्ला ना, मला कधी कुणी खाल्ला माहिती आहे काय?
अशा पद्धतीचा हा आमचा आंबा, त्यावरती लागलेले हे आंबे, हे हापूस आंबे नाही तर हे साधे आंबे, रायवले आंबे ज्याला बोललं जातं ते रायवले आंबे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटत आहेत. तर अशा प्रकारे हे आंबे लागले तुम्हाला पाहायला भेटत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबायचे. जय महाराष्ट्र, जय.